नमस्कार, Tuhi Re Majha Mitwa या सिरियलच्या आजच्या भागामध्ये आज आपण पाहत आहोत, इथे अर्णवला वाईट स्वप्न पडलेलं असतं की राकेश त्याच्या बहिणीचा जीव घेत आहे. ह्या स्वप्नातून जागा झाल्यानंतर तो लगेचच ताईच्या खोलीकडे धावत सुटलेला असतो आणि रूमचं दार उघडल्यानंतर तो ताईला हाक मारू लागतो. तर तिकडनं ताई त्याला म्हणू लागते की मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आणि तर तो म्हणतो की असं का करतेस ताई, तू माझ्यावर रागवली आहेस मला माहिती, पण माझ्याशी न बोलतो होऊ नको. तर ती म्हणते तू दारातच थांब, रूममध्ये येण्याचा प्रयत्न करू नको आणि माझ्या नवऱ्याचा अपमान करणाऱ्या व्यक्तीशी मी बोलेल अशी अपेक्षाही तू करू नको. इथे अर्णव दुखावला जातो. राकेश मात्र ह्या सगळ्या गोष्टीची फार मजा घेत असतो, त्याला खूप आनंद होत असतो यांच्यातली भांडणं पाहून. आणि तो त्याच्या कानाजवळ कुजबुजू लागतो, एक काळ होता की तुम्हाला घरातून घालवण्यासाठी गेट लॉस गेट आउट असं काय काय बोलत होता आणि आज तुझ्याच घरात उभं राहून तुला मी सांगतो गेट लॉस गेट आउट. आणि अंजलीने पाहिल्यानंतर लगेचच केविलवाना चेहरा करून म्हणतो, बघ ना रे अंजलीला त्रास होतोय तुझ्यामुळे, तू जा बरं जा बरं इथनं, असं म्हणत तो त्याला खोलीच्या बाहेर जायला सांगू लागतो. इकडे अर्णव तिच्याकडे पाहत असतो, त्याचे डोळे भरून आलेले असतात, पण तो स्वतःचं दुःख लपवून मग तिथनं पाठीमागे सरकतो. राकेश ह्याच गोष्टीचा फायदा घेतो, लगेचच दरवाजा घट्ट बंद करून घेतो आणि ताई त्याच्या नजरेआड गेलेली असते. हे पाहिल्यानंतर त्याला फारच वाईट वाटू लागतं. दुखावलेल्या परिस्थितीतही तो ताईला हाक मारत असतो, पण ताई त्याच्याकडे पाहायला तयारच नसते. आणि राकेशने दरवाजा बंद केल्यामुळे तो बाहेर दरवाजाला डोकं लावून रडत उभा राहिलेला असतो. आणि राकेश मग आतमध्ये गेल्यानंतर आपल्या बायकोला म्हणू लागतो की तू स्वतःला खूप त्रास करून घेत आहेस, प्लीज स्वतःला इतका त्रास करून घेऊ नको. अंजली पण खरं तर दुखावली गेली आहे, पण आता भावावरती राग भरल्यामुळे ती काही केल्या भावाशी बोलायचंच नाही असं ठरवते. माझ्या नवऱ्याचा अपमान करणाऱ्या व्यक्तीशी मी अजिबात बोलणार नाही असंही ती ठरवते. आणि हे सगळं झाल्यानंतर तो तिला म्हणू लागतो की तूच आता आराम करायला हवा, ये बरं इथं थोडीशी पडून घे, असं म्हणत तिला तो हाताला धरतो आणि कॉटवर बसवून तिला झोपायला सांगतो. अर्णवही दुखावलेला असतो. ईश्वरी त्याला शोधत शोधत त्याच्या मागे मागे आलेली असते. तिलाही चक्कर आल्यासारखं होत असतं, पण तिच्या दुःखाकडे आत्ता पाहण्याची वेळ नाही असं ती मनातल्या मनात ठरवते, स्वतःचं दुःख झाकून ठेवते. अर्णवला धीर देण्याचा प्रयत्न तिथे करू लागते आणि अर्णवला म्हणू लागते की तुम्ही आता जास्त विचार करू नका ताईंचा, ताई ठीक आहेत, बघितलं ना तुम्ही, चला बरं आराम करा, खोलीत चला, असं म्हणत ती त्याला खोलीकडे चला म्हणत घेऊन आलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी अर्णवला अजिबात कशाचाच मूड नसतो, डोकं तर फारच दुखत असतं आणि डोकं दुखत असल्यामुळे तो सतत काही ना काही गोळ्या वगैरे खात असतो. तरी ते ईश्वरी त्यांना म्हणत असते की फक्त डोक्याची गोळी खाऊन डोकं दुखणं काही बंद होणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी खावं पण लागेल. तर ती त्यांच्यासाठी छानसे इंदोरी पोहे करून आणलेले असतात, खायला देऊ करत असते. पण इथे तो काही पोहे खायला तयार नसतो. तो म्हणतो की जर माझी ताई जेवणार नसेल, काही खाणार नसेल तर मीही काहीच खाणार नाही.
तर इथे ती आता पेचात पडते. आता याला समजूत घालू तरी कशी? तर तो म्हणत असतो, प्लीज तुझ्यासमोर मी हात जोडतो हवं तर, जोपर्यंत माझी ताई काही खात पित नाही तोपर्यंत मीही काहीही खाणार नाही, असं त्याने आता इथे पण घेतलेला असतो. आणि ईश्वरीने इतके प्रयत्न केलेले असतात त्याला समजवण्याचे, पण तो काही केला ऐकायलाच तयार नसतो. आता तिच्यासमोर प्रसंग आला आहे तो म्हणजे आता ताईलाच तयार करावं लागेल जेवण करायला. ताई जेवली तर बरोबर अर्णव पण जेवल, ह्याच हिशोबाने मग ती त्यांना म्हणते की बरं ताईंनी खाल्लं तर तुम्ही खाल ना, मी आत्ताच ताईंकडे जाते, ताईंना समजून सांगते, त्याही जेवतील, नाश्ता करतील आणि तुम्हीही करा. तर तो म्हणतो ठीक आहे, ताईंनी जर काय खाल्लं तर मी खाईलच. ईश्वरी आता विचार करू लागते की ह्या दोघांमध्ये जर मिलाप करायचा असेल, यांचं भांडण मिटवायचं असेल तर आपल्यालाच पुढाकार घ्यावा लागेल. जोपर्यंत ताई काही खात नाही तोपर्यंत अर्णव पण खाणार नाही आणि त्यांची तब्येत आणखी जास्त बिघडत जाईल, त्यांना डोक्याचा त्रास वाढत जाईल. इकडे मात्र पहिलेच पिन लावण्यासाठी वल्लवी येऊन बसलेली असते. तिला पण आता संधीच मिळाली आहे अंजलीचे कान भरवायचे, तेही ईश्वरीच्या विरोधामध्ये. आता इथे वल्लवीने बोलायला सुरुवात केलेली असते की बघ, तुझा भाऊ आज तुझ्या नवऱ्यावरती आरोप लावतोय की त्या बाईचं खून त्यांनीच केलं आहे. आता हे कशामुळं झालं तर ईश्वरीमुळे. ईश्वरीची मैत्रीण होती ना ती, ईश्वरीला तर संधीच मिळाली तुमच्यामध्ये भांडणं लावण्याची. तिने बरोबर त्या अर्णवचे कान भरले की आपण हा खुनाचा आरोप दाजींवर लावायचा. तिने तसं करून बरोबर स्वतःचं स्थान निर्माण करून घेतलं आणि जावई बापूंवर आळ घालून टाकला. आता हलक्या कानाच्या अंजलीने हे सगळं खरं मानायला सुरुवात केलेली असते, कारण राकेश पण म्हणत असतो आता मला माझ्या बाळाचं भविष्य फारच अंधारात जाणवू लागले. काही दिवसांनी तर तुझा भाऊ म्हणेल की याला आपण जेलमध्ये टाकूया, जसं मला, तर मी जेलमध्ये गेल्यानंतर माझ्या बाळाचं भविष्य काय असणार आहे? त्याच्यावरती त्याच्या बापाचा असा आरोप राहील की बापाने खून केला आहे, हा तर खुन्याचा मुलगा आहे, हा तर चोरट्याचा मुलगा आहे, हा मुलींचा अपहरण करणाऱ्याचा मुलगा आहे, असं इथे माझ्या मुलाची ओळख निर्माण होईल, त्याचं भविष्यात काय होईल ह्या विचाराने माझ्या अंगाला शहारा येतो गं, असं म्हणत तोही आता इथे अंजलीचे कान भरवू लागतो ईश्वरीच्या विरोधामध्ये. आता हलक्या कानाच्या अंजलीने हे सगळं काही खरं मानलेलं आहे. दोन दोन व्यक्ती जर दोन कानांमध्ये सांगताय तर तिने खरं तर मानायलाच हवं. तितक्यातच तिथे ईश्वरी येते, दरवाजा ठोठवते आणि ताईंना सांगू लागते की मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आले पोहे. तर ताई म्हणू लागतात की मला नको आहे आणि तुझ्या हातचं तर मुळीच नको आहे, मी खाणारच नाही, असं अंजलीने स्पष्टच ईश्वरीला सांगितलेलं असतं. तर ईश्वरी म्हणू लागते की ताई असं का विचार करता तुम्ही माझ्याबद्दल, मी काय केले? तर इथे अंजली म्हणू लागते हा सगळा जो काही घाट झाला आहे तो कशामुळे झाला आहे ते तुझ्या मैत्रिणीमुळे. तुझी मैत्रीण मेली त्याचा आरोप तुम्ही माझ्या नवऱ्यावरती लावला आणि अर्णव माझ्याशी भांडला, माझ्या नवऱ्यावरती इतका मोठा आरोप लावून मोकळा झाला, तेही माझ्या डोहाळ्या जेवणाच्या इतक्या महत्त्वाच्या दिवशी अशी घटना घडलेली. आणि हे सगळ्या गोष्टीचं कारण फक्त आणि मुळाशी तूच आणि तूच आणि तुझी मैत्रीण.
असं म्हणून आता सगळा आरोप ईश्वरीवरती ढकलून अंजली आता पूर्णपणे मोकळी झालेली. इथे ती समजवण्याचा प्रयत्न करते की असं काही विचार करू नका, बघा तुम्ही काही खाल्लेलं नाही तर अर्णवने पण काहीच खाल्लेलं नाही, त्यांची तब्येत बिघडली, त्यांना खूप डोकंही दुखते. तर इथे अंजली म्हणू लागते की तुझ्या नवऱ्याची इथे तू गुणगान गाते, तुझा नवरा जेवला नाही, माझाही नवरा जेवलेला नाही, ते नाही दिसत तुम्हाला, माझ्यासाठी तोही उपाशीच आहे ना, स्वतःच्याच नवऱ्याचं कौतुक इथे मला सांगू राहिलीस का, असं म्हणत आता इथे पुन्हा एकदा अपमान करते अंजली ईश्वरीचं. पण ईश्वरी तोही गिळून गिळून टाकते, कारण तिला माहिती आहे की हे दोन जण तिची कान भरून राहिले. तर तिने तेही सहन केलं आणि ताईला समजवण्याचा प्रयत्न करते की ताई तुम्ही दोन घास खाल्ले ना, तिकडे अर्णव पण खातील, प्लीज खाना. तर इथे ताई म्हणते तुझ्या हातचं तर मी मुळीच काही खाणार नाही, खायचं असेल तर मी बघेल कधी खायचं कधी नाही, निघ इथून, अशा भाषेमध्ये तिच्याशी बोलू लागते. तर आता राकेश म्हणतो की ही काही बाहेर नेऊन टाकत नाही, थांब, हिने ठेवलेली प्लेट ना मी स्वतः माझ्या हाताने कुत्र्यांना घालून येतो. तर अंजली म्हणते हो हो कुत्र्यांनाच घाला, हे कुत्र्यांनी खायच्या जोगच अन्न आहे, आपण ह्या अन्नाला शिवायचंच नाही, असं म्हणून आता इथे जास्तच दुखवले जातं ईश्वरीचं मन की ताई असं बोलतायत आपल्याबद्दल, मी बनवलेलं अन्न कुत्र्यांना खाऊ घाला असं. तरी हा विचार करून इथे ईश्वरीचं मन दुखावलं जातं, डोळ्यात पाणी येतं आणि ती बाहेर येते आणि तिच्यासमोरूनच राकेश पोह्यांची प्लेट घेऊन कुत्र्यांना खाऊ घालायला जातो असं म्हणून गेलेला असतो. हे सगळं काही आता ईश्वरी सहन करून गिळते पण हा अपमान. पुढे काय होतं, पाठीमागून वल्लवी येते आणि वल्लवी म्हणू लागते कसं आहे ना, दिवस बदलायला वेळ लागत नाही, तुझेही दिवस बदललेच म्हणजे काय, असा प्रश्न इथे आता ईश्वरीने विचारल्यानंतर ती म्हणू लागते तू किती कालपर्यंत सगळ्यांची लाडकी होती, सगळेजण तुझे गुणगान गात होते आणि आज बघ तुझी काय अवस्था आहे, तुझ्या हाताने बनवलेलं अन्न डायरेक्ट कुत्र्यांना देत आहे. तर ईश्वरी तिथे म्हणते माझ्या हाताने बनवलेलं अन्न कुत्र्यांना देत आहे, किती महत्त्वाचं पुण्याचं काम आहे हे, आणि हे पुण्याचं काम माझ्यामुळंच होते, मी बनवलेलं अन्न कुत्रं खाणार, किती नशीब माझं थोर. ते तर जाऊ देच जाऊ दे, आता नवराही तुला मानत नाही असंही ती वल्लवी आपल्या ईश्वरीला म्हणते. ते ईश्वरी म्हणते माझा नवरा खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे आणि त्याची साथ मला पदोपदी मिळतच असते, तुमचं बघा, तुमचा नवरा आणि मुलगा तुमच्याशी धड बोलतही नाही, त्यांची कधी मिळते का तुम्हाला अशी साथ जशी माझा नवरा मला देतो. तरी ती वल्लवी म्हणू लागते की तू जास्तच पर्सनलला जाते, एवढं पर्सनलला जाऊ नकोस. तर ती म्हणते सुरुवात मी नाही केली, सुरुवात तुम्ही केली, तुम्ही जास्त पर्सनलला गेल्या म्हणून मला जावं लागलं. आणि ती चांगलंच सांगते, एक काम करा, चांगलं वागा, मुलाच्या आणि नवऱ्याच्या डोळ्यामध्ये तुमची स्थान निर्माण करा, मग माझ्याशी हे असले वाद घालायला या, असं म्हणत चांगलंच अपमान ईश्वरीने वल्लवीचा केलेला असतो. वल्लवीचं तोंडच चांगलं तिने बंद केलेलं असतं. पण इथे वल्लवी म्हणू लागते आत्ता जरी बोलताना तू जिंकली असेल पण मीच तुझा चांगला काटा काढेल, वेळ येऊ दे फक्त. इथे पुढे गेल्यानंतर ईश्वरीला चक्कर आल्यासारखं होऊ लागतं.
वल्लवी म्हणू लागते, माझ्याकडे एक असं अस्त्र आहे ज्याच्यामुळे मी ईश्वरीवर असा वार करीन ना, वेळ येईल तेव्हा त्याची इतकी मोठी तिला जखम करेल ना, ती कधीच विसरू शकणार नाही. पाहतच राहा, माझी वेळ येईल म्हणजे येईलच. अशा शब्दात वल्लवी स्वतःला वचन देते की हिचं काम काढायचं. क्लाउड किचनमध्ये नेहमीप्रमाणे आपली नम्रता आणि तिची आई काम करत असते. तर कालच्या डोहाळ्या जेवणामध्ये काय झालं असं सुप्रिया नम्रताला विचारू लागते. तर नम्रता म्हणू लागते की खूप वेळ झाला, ईश्वरी आणि अर्णव पुण्याला गेलेले होते, ते काही आलेच नाही, खूप वेळ वाट पाहिली, वाट पाहून पाहून सगळेजण थकून गेले, मग आम्ही वेळ झाला म्हणून मी निघून आले, पुढे काय झालं माहीत नाही, पण पुण्याला का गेले होते? तर इथे नम्रता सांगू लागते की अर्णवच्या कोणाच्या तरी फ्रेंडचा ॲक्सिडेंट झाला होता त्याच्यासाठी गेले. इथं लगेचच ट्यूब पेटते ईश्वरीच्या आईची, नक्कीच ना राकेशने काहीतरी केलेलं असेल, आधीच तिच्यावर संकटानुसंकट येतं आहे, त्याच्यावर राकेशचंही संकट, काय झालं असेल ह्या टेन्शनमुळे ती म्हणू लागते की आपल्याला ईश्वरीशी बोलायला हवं, तिचं काय झालं काय नाही विचारायला हवं. तिच्या बाबतीत आधीच एवढं बोलून ती तिथेच थांबवते. तर इथे नम्रता विचारते, आधीच काय झालं आहे, तू काय लपवतेस काय माझ्यापासून? तर तिची आई म्हणते, नाही गं, मी कुठे काय लपवते. मग नम्रताला जाणवतं की हल्ली ना आई ईश्वरीच्या बाबतीत जरा जास्तच पॉझिटिव्ह व्हायला लागली आणि खूपच जास्त घाबरायला पण लागली. असं काय असेल कारण की ज्याच्यामुळे आई एवढी घाबरते, ईश्वरीची एवढी काळजी करते, ते कारण शोधायलाच हवं असा विचार इथे नम्रता करत असते. बाहेर मात्र आता पोहे फेकायला गेलेला राकेश कुत्र्यांना न घालता स्वतःच खात असतो कुत्र्यासारखा आणि म्हणू लागतो की माझी बायको उपाशी तो उपाशी, तिने मलाही उपाशी ठेवलं आहे, सगळं घरदार उपाशी ठेवलं आहे, बरं झालं पोहे फेकण्याच्या निमित्ताने बाहेर आलो आणि मला माझ्या इंदोरी जिलेबीने बनवलेले टेस्टी पोहे खायला तरी मिळत आहे. आणि गबा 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 पोहे खात असताना पाठीमागून खोकण्याचा आवाज येतो. तर ईश्वरी वळून पाहते तर कोण आहे, तर ती पाहते तर काय, हा राकेश गुबू गुबू ते पोहे खात असतो. तर त्याची ती खाण्याची स्टाईल पाहून इथे ईश्वरी त्याच्या तोंडापुढे जाऊन म्हणू लागते, अच्छा तुमच्याकडे कुत्रे असे दोन पायावर फिरतात का, कुत्र्यांना अन्न खाऊ घालणार होतात, पण तू तर कुत्र्यांच्या पुढचा निघाला, कुत्र्यांचा बाप महाबाप निघाला तू, आणि तुझी हीच लायकी, कुत्र्यांचं अन्न तुला कमी पडायला लागले, कुत्र्याला फेकायला निघाला होतं, स्वतःला तरी पुरतंय का पा, आणि तुझी लायकीच नाही रे. अशा या एकदम अशा निष्ठूर कठोर आवाजात इथे ईश्वरी त्या राकेशची बोलत असते आणि कधीच ती कोणाशी अशा भाषेत बोललेली नसेल, अशा भाषेत त्या राकेशसोबत बोलतानाही तो तिथे म्हणू लागतो की माझं नशीब थोर, माझ्या इंदोरीने जिलेबीने बनवलेले टेस्टी पोहे मला खायला मिळत आहेत, मी किती नशीबवान आहे आणि तूही माझ्या नशिबात अशी आली तर मला चालेल, मी तुझाही स्वीकार करेल. इथे इतकं गच्चाळवानं याचं बोलणं, त्याचं बघणं पाहून ईश्वरीला खरंच खूप चीड येते आणि ती आतमध्ये घरामध्ये निघून गेलेली असते. राकेश मात्र तिचाच विचार करत असतो, ही जिलेबी माझ्या हातात कधी येणार.
आता डोकं शांत करण्यासाठी ईश्वरी किचनमध्ये येऊन उभी राहते आणि तिथे जाऊन पण तिला गरगरल्यासारखं होऊ लागते. हा काय प्रकार आहे हा तिच्या काय लक्षात येईना. खरं तर सारखीच चक्कर येते, गरगरल्यासारखं होतंय, आपल्याला हे असं का होत असेल ह्या गोष्टीचं तिला काळजी वाटत असते. पण आता ह्या क्षणाला अर्णव आणि अंजलीला सावरायला हवं हाच विचार तिच्या मनात आहे. ती स्वतःचा आजारपण विसरून ह्या दोघांना सावरण्यामध्येच बिझी असते. आता ती पुन्हा रूममध्ये जाते. रूममध्ये जाऊन ती अर्णवला विचारते, का हो बरं वाटत नाही का? तर तो म्हणतो नाही वाटत आहे. तर ती म्हणते मग काहीतरी गोळी वगैरे घ्या. तर तो म्हणतो गोळ्या खाऊन खाऊन पण बरंच वाटत नाही आहे. तरी ते ईश्वरी त्यांना म्हणू लागते माझ्याकडे नाही एक आयडिया. काय? तर मी तुमची चंपी करून देते. तर तो म्हणतो चंपी, what Champi? तर ती म्हणू लागते अहो तुम्ही ना इथे खाली बसा, मी तुमच्या डोक्याला छान प्रकारे तेल लावून देते आणि तेल लावलं की तुम्हाला बरं वाटेल. इथे अर्णव म्हणत असतो नाही नाही मी असं काही करणार नाही. तर इथे ईश्वरी त्याला हट्टाने खाली बसवते आणि तेलाची वाटी घेऊन येते, त्याच्या डोक्याला तेल मस्त मॉलिश करून देऊ लागते. त्याचं कौतुक पण करायला इथे ईश्वरी विसरत नाही. ती म्हणते अहो मी अशी घरी ना इंदोरला अशी मॉलिश करायची ना, सगळेजण असे माझ्यासमोर रांग लावून उभे राहायचे मॉलिश करून घेण्यासाठी आणि सगळ्यांनी माझ्याकडनं मॉलिश करून घेतली की त्यांच्या डोक्याचं दुखणंच पळून जायचं. आता बघा मी तुमच्या डोक्याला तेल लावून मॉलिश करून देईन ना, तुम्हाला पण असंच वाटेल एकदम छान शांत. असं बोलता बोलता अर्णव तिला म्हणू लागतो खरं आहे का हे? तर ती मुद्दाम म्हणते हो माझे बाबा तर म्हणतात तुझ्या हातामध्ये जादूच आहे आणि त्या जादूमुळे त्यांनाही खूप बरं वाटतं. मी त्यांची अशी मॉलिश करून द्यायची तर त्या एकदम शांत, त्यांना असं वाटायचं डोकं मांडीवर ठेवून शांत झोपून घ्यावं असं सांगायचे बाबा. हे सगळं बोलत असताना त्याला ते क्षण आठवतात की आपण असंच याच्या आधी पण डोकं ठेवून तिच्या मांडीवर झोपलो होतो, आपल्याला किती शांत वाटत होतं. अगदी कालसुद्धा तो तिच्याच मांडीवर डोकं ठेवून शांत डोकं करून झोपलेला होता. ते सगळे क्षण आठवतो आणि म्हणतो मलाही तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपल्यावरती असं शांत वाटलं होतं आणि झोप पण आली होती. हे सगळं बोलणं तो करत असतो. त्यावेळेला ती म्हणते का हो जर कधी अशी वेळ आली मला डोकं शांत ठेवायचं असेल आणि झोपायचं असेल तर तुम्ही मला तुमच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायला जागा द्याल ना? आता हा काय प्रकार आहे माहीत नाही. मला तरी असं वाटतं आहे की ईश्वरीला कुठला तरी गंभीर आजार होणार आणि त्यावेळेला ती ही सेवा जी करते ना ती नंतर ती सगळी यांच्याकडनं करून घेणार. आणि त्यातच ना खालून आवाज येतो आजीचा की अर्णव खाली कोण आले बघ रे ये रे. तर तो खाली गेलेला असतो बघण्यासाठी. तर ऑफिसमधले काही स्टाफ मेंबर आईची शिवणकामाची जी मशीन असते ना ती घेऊन आलेले असतात. ती मशीन त्याने ऑफिसमध्ये नेऊन ठेवलेली होती, तर ती घरी का आणली म्हणून त्यांना तो प्रश्न विचारू लागतो. तर इथे ईश्वरी पुढे येऊन म्हणू लागते की ही मशीन मी घरी मागवली आहे, तर त्याचं कारण काय? तर त्या स्टाफ मेंबरला ती सांगते की तुम्ही आता जाऊ शकता. ते स्टाफ मेंबर निघून गेल्यानंतर आजीला ती सांगू लागते अर्णव आणि अंजलीमधले भांडणं तर मिटवावी लागतील, ते भांडणं मिटवण्यासाठी काहीतरी पर्याय पण काढावाच लागेल ना, म्हणून मी हा पर्याय शोधला आहे की आपण अंजलीताईंच्या बाळांसाठी काहीतरी छानसं झबली टोपली असं काहीतरी शिवणकाम करूया आणि अंजलीताईंना सरप्राईज देऊया, अंजलीताईंना पण आवडेलच ना, असं म्हणत ती अर्णवला युक्ती सांगते. आजी पण म्हणते युक्ती तर छान आहे, दोघांमध्ये जर या सगळ्या गोष्टी केल्याने भांडणं मिटणार असेल तर तुम्ही दोघंजणं मिळून नक्की झबली टोपली शिवा. तर इथे अर्णव म्हणू लागतो की मी ना डिझायनर आहे, मला ना शिवणकाम अजिबात जमत नाही आणि हे तर अजिबातच नाही मशीनवरती बसून. तर ईश्वरी म्हणते फिकर not, I am here. अहो तुम्ही डिझायनर आहात ना, तुम्ही डिझाईन्स बनवून द्या आणि कटिंग स्टिचिंगचं काम माझ्यावरती सोपवा, मी एकदम छान सगळं बनवून देईल तुम्हाला. आणि आपल्या अंजलीताईचं हे बाळ पहिलं असं असेल की जे डिझाईन केलेले कपडे घालणार आहे ते बी एवढ्या मोठ्या डिझायनरकडनं. इथे अर्णव हसू लागतो, ईश्वरी त्याचा मूड फ्रेश करण्याचा प्रयत्न करू लागते आणि दोघंजणं मिळून आता इथे डिझाईन्स करू लागतात. त्याच्यात अर्णव डिझाईन काढत असतो, ड्रॉ करत असतो, कसं कसं काय काय करायचं ईश्वरीला समजवत असतो, ईश्वरी ते समजून घेत असते. आता मामा मामी मिळून दोघंजणं छानशी झबली टोपली शिवायला घेत आहेत. एकदम छान वाटतं हे सगळं बघताना. इथे मात्र ईश्वरी एकटक अर्णवकडे पाहत असते. अर्णवच्या चेहऱ्याला बघून म्हणजे अर्णव जरा स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतोय हे पाहून तरी ईश्वरीला बरं वाटतं की आपल्या ह्या प्रयत्नांमुळे अर्णव खुश आहे. अर्णवच्या डोक्यावरचं जे टेन्शन आहे ते थोडंसं कमी झालेलं त्या दिसत असतं. ईश्वरीला पण खूप मस्त वाटत असतं की अर्णवचं मूड जरा बरा झाला आहे, अर्णव या सगळ्या वाईट गोष्टीतनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय, त्याचं दुःख आपण कमी करू शकलो काहीतरी आयडिया वगैरे करून, या गोष्टींनी त्याला बरं वाटत असतं. तर तो आपल्या आपल्या कामात मग्न असतो. तर तिथे राकेश अंजलीला घेऊन हॉलमध्ये येऊन बसतो. आल्यानंतर लगेचच तो आपल्या अंजलीचे कान भरू लागतो. पाहिलं ना, पाहिलं ना, हे दोघंजणं काय करताय, तू एवढी टेन्शनमध्ये आहे, तुला बरं वाटत नाही, तू जेवलीस का नाही हे तर काय अर्णवने विचारलं नाही, आणि हे दोघंजणं मिळून कसं रोमॅन्स करताय. खरं तर ते रोमॅन्स वगैरे असं काही करत नव्हते, ते ना छान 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 झोपली टोपली तिथे शिवत असतात, ते शिवणकाम त्यांचं चालू असतं, ते मग्न असतात. अंजली मात्र आता बटारा डोळ्यांनी मोठे मोठे डोळे करून मनामध्ये खुन्नस ठेवून त्यांच्याकडे पाहत असते. तिच्या मनातही जे विष पेरलं आहे राकेश आणि वल्लवीने, त्यांनी चांगलं झाड निर्माण केलं आहे. त्या दोघांकडे ती त्याच दृष्टीने पाहत असते की हे दोघंजणं वाईट आहेत, ईश्वरी वाईट आहे, अर्णवला पण तिने वाईट बनवले, माझ्यापासून दूर चालले. इथे ना आता ईश्वरी त्यांना खुणवते की आपण ताईजवळ जाऊन ताईला दाखवूया. तर हे दोघंजणं तिच्याजवळ जातात. झबली शिवलेली इथे ईश्वरी अंजलीला दाखवते की बघा ना, यांनी डिझाईन केली आणि मी शिवली आपल्या येणाऱ्या बाळासाठी. अंजली त्याच्याकडे पाहते आणि तोंड फिरवून घेते. ईश्वरी त्यांना खूप सांगण्याचा प्रयत्न करते की यांनी तुमच्यासाठीच हे केलं आहे. तरी ते अंजली म्हणत असते मला खुश करण्याचे हे छोटे मोठे जे तुम्ही प्रयत्न करताय ते अजिबात करू नका, मी काही या गोष्टीने खुश होणार नाही. आणि ती उठून खोलीमध्ये निघून जाते. अंजलीला विचारण्यासाठी इथे अर्णव खोलीत जातो. थोड्या वेळाने जेवलीस का विचारतो, तर ती म्हणते की जेवले मी, पण तुझ्यासाठी नाही जेवलेली, मी माझ्या नवऱ्याच्यासाठी जेवले.
अर्णवला वाईट वाटत असतं की ताई असं का बोलत आहे, पण ताईने आता इथे निर्धारच तसं केलं आहे की कुणाशीही गोड बोलायचंच नाही, कारण तिने मनामध्ये ठरवलं आहे की अंजली, अर्णव आणि ईश्वरी वाईट आहेत, तर ती त्या दृष्टिकोनातून हे सगळं पाहते आणि त्यांना काही बाई बोलण्याचा प्रयत्न करते. ह्या गोष्टीने आपला अर्णव दुखावला जातो. अर्णवला वाईट वाटत असतं की आपली ताई आपल्याशी असं वागते, असं बोलते. पण इथे ईश्वरी म्हणू लागते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हा दोघा बहीण भावांना एक ना एक दिवस एक करेल म्हणजे करेल लवकरच. तर इथे रडत रडत अर्णव म्हणतो, करशील का गं तू लवकर आमच्या दोघांचं भांडण मिटवून जवळ आणशील आम्हाला, तो दिवस कधी येणार की नाही? तर इथे ईश्वरी त्याला जवळ घेते आणि म्हणते, माझ्यावर विश्वास ठेवा ना, मी तुम्हाला दोघांना नक्की एकत्र आणेल, ते तुम्ही दोघंजणं सगळं पूर्वीसारखं कराल, अजिबात टेन्शन घेऊ नका, माझ्यावर विश्वास ठेवा. चला तर मग आता ईश्वरी कोणती जादू करते आणि कसं ह्या दोघांना एकत्र आणते हे सगळं आपल्या सगळ्यांना पाहायला आवडेल. आणि सगळेजण चॅनल पाहताय आणि सिरियल पण बघताय, पण चॅनलवरती कोणीही मला सांगत नाही की ही सिरियल कशी वाटली. तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला सिरियल आवडली की नाही. चला तर मग पुढच्या नवीन ट्विस्टसोबत, नवीन एपिसोडसोबत आपण उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.